जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, जसं की आता तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंय की पावसाळ्यामध्ये शेळ्या मेंढ्यांना लिव्हर टॉनिक देण्याचे नेमके काय फायदे होतात, तर ह्याच विषयावरती आपल्या बऱ्याच पशुपालकांना संभ्रम आहे की बाबा लिव्हर टॉनिकचा नेमका फायदा काय होतो. तर याविषयी मी हा विशेष व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर पहिली तर गोष्ट जर बघायला गेलं पशुपालक मित्रांनो की जेव्हा उन्हाळा संपतो आणि पावसाळा चालू होतो तेव्हा आपली जी मोठी जनावरे असतात त्यांच्या तुलनेत जर आपण शेळ्या मेंढ्यांचा विचार केला तर त्यांना एकदम कमी कालावधीमध्ये ओला चारा अवेलेबल होतो. म्हणजे बघायला गेलं तर आता आपले मोठी जनावरं आहेत त्यांना कशी पेरणी केली तर सर्वसाधारण 2 ते 3 महिन्यानंतरच आपण ओला चारा प्रोव्हाइड करू शकतो किंवा अवेलेबल करू शकतो. पण जे आपल्या शेळ्या मेंढ्या आहेत त्यांना आपण बऱ्यापैकी आज आपल्या महाराष्ट्रात विचार केला तर 80 ते 90% शेळीपालक मेंढीपालक ह्या त्यांच्या शेळ्या चरायला बांधावरती किंवा माळरानावरती घेऊन जातात. पण जेव्हा पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यानंतर आपल्याला बघायला मिळतं की 15 ते 20 दिवसामध्ये सर्वसाधारण शेळ्या मेंढ्यांना चरण्यायोग्य गवत ह्या उपलब्ध होते. मग अशा वेळेला काय होतं तर त्यांना जो एक ट्रान्झिशन पिरियड मिळालेला असतो उन्हाळ्यातून पावसाळ्यामध्ये येताना तो एकदम कमी असतो. आणि जेव्हा नवीन पालवी फुटते जेव्हा किंवा समजा सुबाबळीसारखे झाड आहे तर त्याला जी नवीन पानं येतात किंवा नवीन पालवी फुटते किंवा पिंपरण असेल त्याचबरोबर वडाची झाडं असतील तर अशी जेव्हा नवीन पालवी फुटते शेळ्या मेंढ्यांना हिरवा चारा येतो. त्याचबरोबर जे सुरुवातीच्या फेजमध्ये जो हिरवा चारा आलेला आहे किंवा जे माळरानावरती गवत आलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच प्रकारचे जीवजंतू बघायला मिळतात. जसे की आपण बघू शकता की जेव्हा पहिल्या पावसात गवत फुटलेलं असतं आणि ते जर आपल्या शेळ्या मेंढ्यांनी खाल्लं तर त्यांच्यामध्ये आपल्याला मवा हा आजार आलेला बघायला मिळतो. म्हणजे त्यांच्या तोंडाभोवती असे लहान लहान पुरळ येतात, म्हणजे फोड येतात आणि त्यांना भरपूर असा त्रास होतो. त्याचबरोबर आपल्याला हा आजार आपल्या जनावरांमध्ये मोठे बघायला मिळत नाही, कारण की त्यांना ओला चाराच अवेलेबल होत नाही किंवा आपण माळरानावरती जरी चरणारी जनावरे असतात तरी त्यांच्याकडे तो तेवढी इम्युनिटी असते की त्यांना मव्यासारखा आजार होत नाही. आता ॲक्च्युली मवा हा एक विषाणूजन्य आजार आहे आणि तो आपल्याला नवीन उगवलेल्या गवतावरती बघायला मिळतो. तर शेळ्या मेंढ्यामध्ये आपल्याला तो आजार बघायला मिळतो. मग त्यामुळे काय होतं तर कधी कधी आपल्या शेळ्यांना मवा येणार, त्याचबरोबर नवीन गवत खाल्ल्यामुळे आपल्या शेळ्यांची जी डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे ती एकदम वीक झालेली असते. तर तिथे त्यांना लहान करडांना जुलाब लागणार. मोठ्या शेळ्या भरपूर ओलं चारा खातायत, ओलं गवत खातायत, माळावरती दिवसभर चरून येत आहेत, पण त्यांच्यामध्ये आपल्याला सुधारणा झालेली बघायला मिळत नाही. तर त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला एकदम असे जुलाब बघायला मिळतात. शेळ्यांची म्हणजे कूस भरल्यागत अशी वाटत नाही किंवा आपल्या शेळ्यांना मव्यासारख्या आजाराला बळी पडतायत.
तर या सर्व गोष्टी जर आपल्याला टाळायच्या असतील तर आपल्याला त्यांचं लिव्हर हे मजबूत ठेवणं गरजेचं आहे. कारण की मोठ्या जनावरांची जर तुलना केली त्यांच्याबरोबर तर मोठ्या जनावरांना उन्हाळा ते पावसाळा ह्यामध्ये जो काळ मिळतो ट्रान्झिशन पिरियडचा तो सर्वसाधारण 2 ते 2.5 महिन्याचा असतो. पण शेळ्यांना अचानक उन्हाळ्यातून 15 ते 20 दिवसामध्येच ओला चारा मिळतो, तो त्यांना पचवायलाही जड जातो. तर त्यामुळे जर त्यांचं लिव्हर चांगलं असेल तर आपण कसल्याही प्रकारचा जर हिरवा चारा दिला तर त्या ॲटोमॅटिकली डायजेस्ट करू शकतात. आता जर बघायला गेलं तर ॲक्च्युली शेळ्यांची डायजेस्टिव्ह सिस्टीम ही म्हणजे मोठ्या जनावरांच्या तुलनेमध्ये फारच वीक असते. पण शेळ्या कसल्याही प्रकारचा जो हिरवा चारा आहे तो पचवण्याची त्यांच्याकडे क्षमता असते. पण ती क्षमता कधी त्यांची फायद्याला येईल, जर आपण त्याला सपोर्टिव्ह थेरपी म्हणून त्यांना आपण लिव्हर टॉनिक देणार. आता तुम्हाला प्रश्न पडेल की लिव्हर टॉनिकच का? तर लिव्हर टॉनिक त्यांचे जे रुमेनचे फंक्शन्स आहेत त्याला मजबूत करायचं काम करतं. म्हणजे जसं की त्यांची जी पचनक्रिया आहे ती अस्तव्यस्त असते, अचानक हिरवा चारा खाल्ल्यामुळे त्याच्यावरती स्ट्रेस येतो किंवा नवनवीन जीवजंतू त्यांच्या पोटामध्ये चाऱ्यामार्फत प्रवेश करतात, तर त्यांचा जो झालेला शिरकाव आहे त्याचा बिमोड करून त्यांना आजाराला न बळी पडू देता त्यांनी जो चारा खाल्लेला आहे त्याचं ॲज it is त्यांच्या चाऱ्याचं वजनामध्ये रूपांतर करायचं काम हे लिव्हर टॉनिकमुळे होतं. आणि त्याचबरोबर लिव्हर टॉनिकमध्ये त्यांना भरपूर प्रकारचे विटॅमिन्स म्हणजे जसं की B1 B6 या प्रकारचे विटॅमिन्स, त्याबरोबर लिव्हर एक्स्ट्रॅक्ट, त्याचबरोबर प्रोबायोटिक्स त्यांना मिळतात. त्यामुळे त्यांच्या शरीराची योग्य वाढ होते आणि त्यांना एकदम अशी पाहिजे अशी चकाकी आपल्याला हल्ली बघायला मिळते. त्यामुळे माझं सर्व पशुपालकांना म्हणणं असेल की तुम्ही पावसाळ्यामध्ये जर शेळ्या माळावरती चराई नेत असाल आणि त्यांची तुमच्या दृष्टीने जर त्यांची वाढ नीट होत नसेल, त्याचबरोबर त्या सारख्या जुलाब करत असतील, त्याचबरोबर काय काय शेळ्या मेंढ्या आपल्याला बघायला मिळतं की असा चारा खाल्ला की तो रवत करताना पूर्णपणे तोंडात आणून बाहेर फेकून देतात, तर तिथे सुद्धा त्यांची जी बिघडलेली पचनक्रिया आहे त्यांचा रुमेनचा pH maintain करायचं काम हे लिव्हर टॉनिक करतं. मग त्यामध्ये तुम्ही ब्रोटॉन लिव्हर टॉनिक देऊ शकता किंवा हिप्पावेज देऊ शकता, त्याचबरोबर मल्टीस्टारसारखं टॉनिक देऊ शकता, तसेच मायक्रोलिव्ह वेट हे लिव्हर टॉनिक देऊ शकता. असे बऱ्याच प्रकारचे म्हणजे कोणत्याही कंपनीचं जर लिव्हर टॉनिक असेल तरी तुम्ही तुमच्या शेळ्या मेंढ्यांना देऊ शकता, जेणेकरून त्यांचे जे लिव्हरचे फंक्शन्स आहेत किंवा त्यांचं लिव्हर हे स्ट्रेसमध्ये जाणार नाहीत आणि जे आपल्याला त्यांच्यामध्ये वारंवार आजार बघायला मिळतात तर ते आपल्याला बघायला मिळणार नाहीत. म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर समजा आपण एखाद्या बाजारातून एखादं करडू आणलेलं आहे आणि ते एकदम आबळ झालेलं आहे, त्याची पूर्ण शरीराची वाढ झालेली नाही आहे आणि आपण त्याला आपल्या दावणीवरती आणलं, भरपूर प्रमाणामध्ये मका दिली आणि त्यानं पण आपलं नवीन भरपूर खायला भेटले तर ते एकदम पटपटपट खाऊन घेतलं, 2 3 4 दिवस चांगलं भरपूर चरत होतं आपल्याला बघायला मिळतं आणि अचानकपणे ते कुचमतं, त्याला जुलाब होतात, डायरिया होतो, ते एकदम भूक मंदावते त्याची. तर याचं कारण काय असतं तर त्याची भूक ही मेलेली असते, म्हणजे त्याची डायजेस्टिव्ह सिस्टीम ही पूर्ण विस्कळीत झालेली असते आणि अचानकपणे त्याला चारा भेटल्यामुळे त्याच्यावरती भरपूर प्रमाणात लोड येतो आणि त्यामुळे ते पहिल्यांदा खातं खातं, पण जेव्हा पचवायची वेळ येते तर त्याचं योग्य प्रमाणात पचन होत नाही. त्यासाठी माझी सर्व पशुपालकांना नम्र विनंती आहे की ह्या पावसाळाच एक असा सीझन आहे की जिथं आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांना भरपूर प्रमाणात ओला चारा देऊ शकतो आणि त्यांचं भरपूर प्रमाणामध्ये वजन वाढवू शकतो. त्याचबरोबर जे विलेल्या शेळ्या आहेत, त्यांची जी करडं आहेत त्यांची वाढ योग्यरित्या करू शकतो. त्यासाठी आपल्याला आपल्या शेळीच्या आहारामध्येही लिव्हर टॉनिक देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे आपली बोकडं आहेत, जी दूध पित नाहीत, समजा माळाला चराय जात आहेत, त्यांनाही आपण लिव्हर टॉनिक देणं गरजेचं आहे. तर पशुपालक मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण लिव्हर टॉनिकचा पावसाळ्यामध्ये योग्य वेळी आणि योग्य असा जर वापर केला तर आपल्याला याचा योग्य असा बेनिफिट नक्कीच बघायला मिळेल. आणि जर तुम्हाला लिव्हर टॉनिक कोणतं वापरायचं असेल तर त्याविषयी अजून डीप व्हिडिओ पाहिजे असतील किंवा लिव्हर टॉनिक आपल्या शेळ्या मेंढ्यांच्या शरीरात नेमकं काय काम करतं तर त्याची ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन किंवा आय बटनवरती क्लिक करून किंवा आपल्या चॅनलच्या लिंकवरती जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता आणि आपल्या शेळ्या मेंढ्यांना लिव्हर टॉनिक दिल्यामुळे नेमके काय काय फायदे होतात ते तुम्ही जाणून घेऊ शकता. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या या मराठमोळ्या Pashudhan Aishwarya या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.